नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
लाडकी योजना ही जी माननीय मुख्यमंत्र्यांनी सुरू केली होती आणि त्याचे पैसे ते म्हणाले मी रक्षाबंधनाच्या दिवशी देईल, परंतु रक्षाबंधनाच्या आधी 15 ऑगस्टच्या आधी, आजची 14 ऑगस्ट आहे, या दिवशी हे पैसे आमच्या महिलांच्या अकाउंटला आलेले आहेत, त्याचा हा पुरावा.
शिवसेना नवी मुंबई जिल्हा महिला उपसंघटक वत्सला कांबळे यांच्या रबाले येथील प्रभाग क्रमांक 19 व 20 मधील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले, शिवसेनेचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व सावंत वगैरे सर्व उपस्थित माझे सर्व सहकारी, या ठिकाणी एक आनंद झाला की आज प्रदीप सारखा कार्यकर्ता आमचा खासदारकीच्या इलेक्शनपासून आमच्या बरोबर जुळला गेला आणि या ठिकाणी खासदारकीला जो काय आम्हाला त्रास झाला तो आमचा आम्हाला माहिती आहे. काय परिस्थिती इथे काही लोकांनी तयार केलेली होती, पोटात एक आणि पोटात एक, पण शेवटी आम्ही पोटात शिरूनच आमची सर्व आम्ही मतदान इकडे करून घेतलं. या ठिकाणी आम्हाला चांगलं मतदान प्रदीप आणि असतील, इथं पीटर असतील, ते सर्व कार्यकर्ते असतील, यांनी सर्वांनी चांगलं.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ज्या महिलांनी सुरुवातीला अर्ज भरले आहेत त्यांच्या खात्यावर 2 महिन्याचे 3000 रुपये जमा झाले आहेत, याचा पुरावा मोबाईलद्वारे दाखवत मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पूर्ण केला आहे, असंही खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितले. ज्या महिलांनी फॉर्म भरले नसतील त्यांनी ताबडतोब भरण्याचे आवाहनही खासदार नरेश म्हस्के यांनी केले आहे.
उपलब्ध आहे. मला एवढंच सांगायचं आहे, आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. हम लोग जो बोलते हैं वो हम लोग करके दिखाते हैं. इसी का नाम शिवसेना है और एकनाथ शिंदे के हम लोग चेले हैं. धर्मवीर आनंद दिघे साहब के हम चेले हैं. लोकांना आम्ही जो शब्द देतो तो आम्ही पूर्ण करतो. ताई, प्रदीप, बाकीची कामं आपण सगळी करणार आहोत, परंतु आता हा क्षणापासून ज्या लोकांना अभिमानाने सांगेल की माननीय मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना ही जी माननीय मुख्यमंत्र्यांनी सुरू केली होती आणि त्याचे पैसे ते म्हणाले मी रक्षाबंधनाच्या दिवशी देईल, परंतु रक्षाबंधनाच्या आधी 15 ऑगस्टच्या आधी, आजची 14 ऑगस्ट आहे, या दिवशी हे पैसे आमच्या महिलांच्या अकाउंटला आलेले आहेत, त्याचा हा पुरावा.
चेहरा येतोय.
आम्ही फक्त शब्द देत नाही, आम्ही तो पूर्ण करण्याचं काम करतो. तशाच पद्धतीने लोकांना, गोरगरीब जनतेला चांगलं घर देण्याचा, आम्ही शब्द जो आम्ही दिलेला आहे तो आम्ही पूर्ण करणार, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
आजचं उद्घाटन घ्या.
जे बोलतो ते आम्ही करून दाखवतो, याचा हा पुरावा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. या कार्यालयाचं आम्ही या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. या ठिकाणी शिवसेना सातत्याने लोकांच्या सेवेसाठी काम करत असते, तर या ठिकाणी जनसंपर्काचं कार्यालयाचं उद्घाटन, या ठिकाणी लोकांशी जनसंपर्क करणं, लोकांची कामं करणं, लोकांच्या अडीअडचणीला मदत करणं, या शिवसेना शाखेच्या माध्यमातून ही कामं या ठिकाणी सुरू होणार आहेत.
विरोधकांनी विरोधकांचं काम केलेलं आहे. उमऱ्यान पसरवायचं तसं पसरवलेलं आहे की ही योजना काही कालावधी करता आहे, पैसे येणार नाही. परंतु जे बोलतो ते करतो, त्याचं नाव एकनाथ शिंदे. याचा प्रूफ मी तुमच्यासमोर दाखवते. हा मेसेज आहे, ज्या महिलांना 3-3 हजार रुपये आज अकाउंटला आलेले आहेत, त्या महिलांनी उत्स्फूर्तपणे सांगितलं आहे की रक्षाबंधनच्या आधी ओवाळणी शिंदे साहेबांची त्यांच्या अकाउंटला पोहोचलेली आहे. त्याबद्दल महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे आम्ही सर्व महिला भगिनींच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो.